Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण मिश्र अपूर्णांकांची बेरीज कशी करायची असते. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मिश्र अपूर्णांकांची बेरीज कशी करायची असते ते या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. तर आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. मिश्र अपूर्णांकांची बेरीज कशी करायची असते, तर आपण इथे एक्झाम्पल घेऊया. आपलं पहिलं एक्झाम्पल आहे 4.26 प्लस 4.66. बघा, मिश्र अपूर्णांकांचं असं एक्झाम्पल असतात. तर आपण वाचताना ही कोणती संख्या आहे मित्रांनो? पूर्णांक संख्या आहे. 4ला आपण कोणती संख्या म्हणतो? पूर्णांक संख्या. आणि 2/6 ही कोणती संख्या आहे? 6/6 आणि 2/6 ही झाली अपूर्णांक संख्या. तर आपण याचं वाचन कसं करतो? 4.26 प्लस 4.66. तर बघा, मिश्र अपूर्णांक म्हणजे <clears throat> पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या, मिश्र अपूर्णांक म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर आपण बघूयात हे कसं करायचं. तर याची आपल्याला काय करायची असते? बेरीज करायची असते. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुमच्या दोन कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. <clears throat> तर पहिली म्हणजे अपूर्णांक संख्या आपल्याला पूर्णांक संख्येत कशी लिहायची असते आणि मिश्र अपूर्णांकांची बेरीज कशी करायची असते ते या व्हिडिओमध्ये तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. तर लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. तर इथे आपल्याला काय करायचे, इथे आपल्याला 6चा आणि 4चा करायचा आपल्याला इथे गुणाकार. 6 छेदात जसे आहे तसे लिहून घ्यायचे आणि इथे 6चा आणि 4चा करायचा आहे गुणाकार. 6 चौक 24, 24मध्ये हे 2 काय करायचे आपल्याला ॲड करायचे आहे. 6 चौक 24 आणि 2 झाले आपले 26 प्लस 6 चौक 24 प्लस 6 30 छेद 6. ही झाली आपली अपूर्णांक संख्या. आपण काय करणार आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपल्याला काय करायचं आहे, इथे रूपांतर करायचं आहे. <clears throat> तर इथे आपल्याला इथे आता इथे बेरीज करून घ्यायची आहे. 6 जसच्या तशी छेदात लिहून घ्यायची आहे. 6 0 6, 3 प्लस 2 5, 56 छेद 6. तर आपल्याला जर एक्झाममध्ये आपलं एक्झाममध्ये आपल्याला असे एक्झाम्पल असतात, तर आपल्याला जर असं ऑप्शन जर दिलं असेल एक्झाममध्ये किंवा नसन दिलं असं ऑप्शन आपल्याला एक्झाममध्ये, तर आपण काय करतो, याचं आपल्याला 6चा टेबल 56 येईपर्यंत म्हणायचं आहे. तर 6च्या टेबलमध्ये जर 56 नसेल तर त्या आधीची संख्या आपल्याला इथे घ्यायची आहे. 6 चौक 6 6 साईन दुने 12, साईन त्रिक 18, 6 चौक 24, 6 6 36, साईन 7 42, साईन 8 48, 6 9 54.
सहा जसच्या तसे लिहून घ्यायचे. सहा नवे 54, सहा नवे 54 आले आपले. 54मध्ये जर आपण 2 मिळवले तर आपले किती होते? 56 होतात. तर असं जर ऑप्शन दिलेलं असेल आपल्याला एक्झाममधील, तर या ऑप्शनवर आपण टिकमार्क करायचं. आणि असं पण दिलेलं नसेल तर आपल्याला या संख्येला काय द्यायचं आहे? संक्षिप्त रूप द्यायचं आहे. बेत्रिक सहा, बे दुने चार, हातचा उरला एक, बे आठी 16. म्हणजे आपला आन्सर असं सुद्धा येऊ शकतो, एक शक्ती 28/3. तर आपल्याला या तीनपैकी एक ऑप्शन दिलेलं असेल एक्झाममध्ये, त्या ऑप्शनवर आपण टिकमार्क करू शकतो. तर मिश्र अपूर्णांकाची बेरीज या प्रकारे आपण इथे करू शकतो. तर समजलं का तुम्हाला कसं करायचं आहे? तर इथे वाचन कसं करतो आपण? 4.2/6 प्लस 4.6/6. इथे काय करायचं आहे? 6चा आणि 4चा गुणाकार करायचा आहे आणि ही वरची संख्या जी आहे अंशातली ती काय करायची आपल्याला इथे ॲड करायची आहे. सहा चौक 24, 24 प्लस 2 26 प्लस सहा चौक 24 प्लस 6 30, 30/6. आणि याची करून घ्यायची बेरीज. आणि याला एकतर आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो किंवा हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या याच्यात या रूपात सुद्धा आपण ही याचे आन्सर आपण लिहू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि उदाहरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.